नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांनी केला आनंदोत्सव साजरा. महिलांनी मानले आमदार संग्राम जगताप यांचे आभार. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं पोस्ट ऑफिस समोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महिलांनी पेढे वाटून, फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला. दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभागनिहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी त्यांचे आभार मानले. यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते सर, प्रकाश भागानगरे, वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर, स्मिता कुलांगे, साधना बोर्डे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी भावना साधू कोप. आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी मा लाडकी बहीण योजना आणली. त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले. यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे. त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत. त्यामुळे आपल्या स- सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप आभार.
लाडकी बहीण योजना ही तर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांनी जाहीर केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचं नाव देखील देण्यात आलेलं आहे. आणि खरं तर जसे योजनेची घोषणा झाली तर मोठ्या संख्येमध्ये आपल्याला खरं तर महिला भगिनींची रांग आपल्याला अर्ज भरण्याकरता देखील पाहायला मिळाली. आणि तसा रिझल्ट अनेक राजकीय मंडळींनी आरोप केले त्याच्यावरती कशी आहे, काय आहे, होणार नाही होणार, पण खरं तर त्याच्या बाबतीमध्ये एक रिझल्ट आज ते पैसे वर्ग झाल्यानंतर लोकांमध्ये आज पाहायला मिळतोय. नागरिकांनी, विशेषतः महिला भगिनींनी याच्या बाबतीमध्ये एक वेगळं समाधान व्यक्त केलं की खरंच ही योजना आमच्या लाभाकरता आहे, अशी एक भावना प्रत्येक जनसामान्यामध्ये आज निर्माण होतीये आणि लोक व्यक्त देखील करतायत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.